एवढा वेळ झाला पण आतापर्यंत युवराज नरेंद्र यांचं आगमन झालं नाही. युवराज नरेंद्र, युवराज नरेंद्र, कुठं बरं नाही ना तुम्ही? ठीक आहे, माझी थट्टा करता माहित आहे मला, मी सुद्धा तेवढीच हट्टी आहे. एक शब्द सुद्धा तुमच्याशी बोलणार नाही. ठाम निश्चय केलाय, रुसून राहणार नाही. येऊन द्या. काय वाटत
अरे वा, फार धन्यता वाटते. मात्या पित्याचा कुसवा धन्य करण्यासाठी नरेंद्राचा जन्म झाला आणि माते पितेच्या इच्छेसाठी गंधर्वपुराचा राजदंड स्वहाती धरिला व अखिल जनतेला आतापर्यंत हा नरेंद्र न्यायदान करण्याचं कार्य करतोय. नित्यशा न्यायाच्या दरबारी प्रत्येक जनतेला न्यायदान केलंय आणि पावलं वळली ती अरण्याच्या दिशेनं. आणि याच्या मुळाचे कारण ते काय असेल तर जिला जीवनाचं सर्वस्व मानिलं, जिच्यावर एकनिष्ठतेने प्रेम केलंय, ती माझी अंजन या अरण्याच्या ठाई नित्यशा मला भेटायला येते आणि तिची भेट घेण्यासाठी पावलं इथपर्यंत वळली. पण अंजन कुठं दिसेना? माझ्या आधी आली की अजून आली नाही? अगं हे अंजन, अंजन कुठं दिसत नाही. अगं हे अंजन, अंजन, अगं हे मी आलोय. अगं काय झालं? अगं बोल. हे काय
फुगून राहणार, फुगून.
जास्त फुगू नकोस हा, मला शोभणार नाही. अगं हे, अगं हे काय मरकटावानी करतेस? या अरण्यात भरपूर मरकट आहेत, अगदी तुझ्यासारखे. हा
गप्प बसा, मी मरकट झाले.
सांगून ठेवते.
काय ते बोल.
हा हम्म बोलणार नाही, बोलणार नाही.
म्हणजे मनाचा निर्धार केलायस का?
ठाम निर्धार केलाय, नाही बोलणार.
अगं पण का बोलणार नाही? अगं का?
रोज रोज काय मीच वाट पाहायची नाही.
म्हणजे अगं प्रेमाची वाट पाहावीच लागते.
हम्म किती वेळ झाला, किती वेळ झाला? हात लावू नका, दूर राहा उभे, मला काही सांगू नका.
म्हणजे तुला स्पर्श सुद्धा करायचा नाही
ठरविलं म्हणजे ठरविलं, ठाम निश्चय. हो हो,
असा कोणता निश्चय?
नाही बोलणार, बोलणार नाही, एक शब्द सुद्धा बोलणार नाही.
काय म्हणजे माझ्याशी तुला बोलाय एक शब्दही बोलायचा नाहीये. अगं बोल, अगं तुझ्यासाठी आलोय. अगं बोल, अगं बोल.
नाही बोलणार ना, सांगितलं ना.
म्हणजे तुला बोलायचं नाहीये, मनाचा निर्धार केलाय नाही?
नाही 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 नाही.
ठीक आहे, तुला बोलायचं नाहीये ना, विचार कर. हा पक्का विचार केलास, ठरविलंस,
हो माहिती आहे मला, विचार केला. ठरविलं म्हणजे काय? ठरविलं.
ठीक आहे. तुला बोलायचं नाही तर मला सुद्धा बोलायचं नाही.
नको बोलू.
निघालो,
आओ, आओ, आओ. कशी मी सांगू तुला समजावू,
काही समजावण्याची गरज नाही.
सोडून जाऊ नको.
हा
जाऊ
हा
जाऊ नको. कशी मी सांगू
वा
या हृदयात शब्द पिंड फुलली, या हृदयात फुलली, रोम रोमात रोम रोमात धैर्य होत नाही कशी सांगू काही, धैर्य होत नाही कशी सांगू काही. झाला जन्मा जन्माला
वा
या हृदयात
वा.
हृदयात शब्द पिंड फुलली, रोम रोमात धन्य होत नाही, कशी सांगू नाही, धन्य होत नाही, कशी सांगू नाही.